आता तर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे आलेले आहे 15 हप्त्याचे, पण ज्यांनी KYC केली नाही त्यांना इथून पुढे पैसे येणार नाही. त्यामुळे KYC करणं काय आहे रे, कंपल्सरी आहे. आता कसं झालं माहिती आहे का, सप्टेंबर महिन्याचे पैसे आले तर ज्यांनी KYC केली त्यांनासुद्धा पैसे आलेले आणि ज्यांनी eKYC केली नाही त्यांनासुद्धा पैसे आले. म्हणजे अशा दोन्ही लाभार्थ्यांना त्या ठिकाणी पैसे गव्हर्नमेंटकडून टाकले आलेले. बघा आता eKYC तुम्ही करताय, बघा सतत प्रॉब्लेम येते eKYCचे. कसे रे, सतत काय होतं ते साईट बंद राहते आणि OTP येत नाही. आता काय करायचं आहे, बिना OTP eKYC करू शकता. तर कशी करू शकता मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याकरता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजना अर्ज भरायचा आहे, यावेळी प्रयत्न करा. या ठिकाणी eKYCसाठी सोपा आणि वाचा या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा या ठिकाणी वेबसाईट सतत बंद पडत असल्यामुळे किंवा OTP येत नसल्यामुळे सरकारी सर्व प्रचंड ताण असे घडत आहे. तर आता आपण सांगतो मी तुम्हाला. बघा एकदा हे ट्राय करून पहा, रात्री 10 ते 8पर्यंतच जास्त गर्दी असते. तर त्यामुळे काय करा तुम्ही माहिती आहे का, रात्री 2 ते 3च्या दरम्यान तुम्ही ट्राय करा एकदा. ही जर नाही झाली तर त्याच्यानंतर आता दुसरं ऑप्शन, जरी तुमचं KYC झाली नाही त्यांच्यासाठी. आणि डबल विशेष मुद्दा माहिती आहे का, की समजा काय सांगा तुम्ही, हां, ज्यांना वडील आणि पती नाही त्यांच्यासाठी पण हा मार्ग खूप इम्पॉर्टंट आहे. ज्यांना वडील आणि पती नाही त्यांनीसुद्धा ह्या अशाच प्रकारची eKYC त्या ठिकाणी करायची आहे. बघा या ठिकाणी सांगतो मी, OTP येत नसलं तर काय करायचं आहे, तर यासाठी अत्यंत सोपा आणि सरळ मार्ग. तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तुमच्या जवळचं जे महाई सेवा केंद्र आहे, आपले सरकार केंद्र, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे कम्प्युटरवाल्याकडं आणि त्याला सांगायचं आहे बाबा की आम्हाला याच्या अगोदर तुम्ही eKYC केली असेल. बघा गव्हर्नमेंटनं सांगितली होती की त्या ठिकाणी तुम्ही हाताचे पंजे वगैरे, फेस वगैरे त्या ठिकाणी स्कॅन करून KYC केली, तशा प्रकारे करायची. बघा या ठिकाणी OTP येत नाही, eKYC प्रक्रियेतील सर्वात मोठी अडचण, पण त्यासाठी एक सोपा आणि प्रभावी उपाय उपलब्ध आहे. चिंता करू नका. जर तुमच्या मोबाईलवर OTP म्हणजेच काय वन टाईम पासवर्ड येत नसेल तर काळजी करण्याची काय रे गरज नाही. बघा चेहरा प्रमाणीकरण म्हणजेच काय फेस ऑथेंटिकेशन. त्यानंतर तुम्ही तुमच्या जवळच्या मी काय सांगितलं आपले सेवा केंद्रावर जायचं, म्हणजेच काय रे CSC सेंटरला भेट द्यायची आहे. या केंद्रावर चेहरा प्रमाणीकरण या तंत्रज्ञानाचा वापर करून तुमची eKYC प्रक्रिया 5 मिनिटात पूर्ण केली जाते. महत्त्वाचे म्हणजे यासाठी OTPची अजिबात गरज नाही. बस झालं, त्या ठिकाणी जा आणि फेस स्कॅन करा, चेहरा स्कॅन करा, तेवढं झाले की झाली. लाडकी बहीण योजनेचा लाभ काय रे या ठिकाणी सांगितलेले, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC आणि अर्ज वेळेत पूर्ण करणे महत्त्वाचं आहे. या सोप्या टिप्स वापरून तुम्ही तांत्रिक अडचणीवर काय करू शकता, मात करू शकता 100%. तुम्हाला जायचं आहे त्या ठिकाणी आपले सेवा केंद्र CSC सेंटरवर, त्या ठिकाणी फेस वगैरे स्कॅन करायचा आहे, चेहरा त्याला सांगायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचे 5 मिनिटात काय रे eKYC complete होईल. आणि तिथं मोबाईल नंबर टाकायचं काम ना, OTPची गरज ना, कशाचीच गरज नाही, सगळं तुमचं एकदम व्यवस्थित ते होऊन जाते. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, अशीच नवीन नवीन अपडेटच्या माहितीसाठी आणि तुमच्या प्रॉब्लेमच्या सोल्युशनसाठी.
व्हिडिओला लाईक नक्की करा मात्र, आणि तुमच्या अजूनसुद्धा काही अडचणी असल्या तर त्या ठिकाणी कमेंट बॉक्स ओपन आहे तुमच्यासाठी, खुला आहे, त्या ठिकाणी विचारू शकता आणि त्या ठिकाणी निश्चितच तुमच्या शंकेचं काय आहे त्या ठिकाणी ॲन्सर त्या ठिकाणी दिलं जाईल, उत्तर दिलं जाईल. भेटूया नंतर मंडे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.